छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुशोभीकरण लवकरात लवकर पूर्ण करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा संभाजी आरमारच्या वतीने देण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरणाचे काम गेल्या वर्षभरापासून संथ गतीने सुरू आहे. हे काम लवकरात लवकर करून सुशोभीकरण पूर्ण करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संभाजी आरमारच्या वतीने महापालिकेस निवेदनाद्वारे देण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. मागील एका वर्षापासून पुतळा मजबूतीकरण आणि सुशोभीकरणाच्या कामासाठी बंदिस्त अवस्थेत आहे. या पुतळ्याच्या कामासंदर्भात अनेक वेळा महापालिका प्रशासन आणि शहरातील शिवप्रेमी कार्यकर्त्यांच्या बैठका देखील झाल्या आहेत. मागील वर्षी शिवजयंतीपूर्वीच काम पूर्ण होईल अशी ग्वाही पालिका प्रशासनाने दिली होती. शिवजयंती झाली, छत्रपती संभाजी महाराज जयंती झाली, शिवराज्याभिषेक सोहळा झाला आणि आता 2025 चे वर्ष संपत आले तरी अजून काम पूर्ण होताना दिसत नाही. आता आंदोलन करण्यात येईल असा इशारा संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे यांनी निवेदनाद्वारे दिला.
येत्या 15 दिवसामध्ये दिवाळीपूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं मजबूतीकरणाचं काम तुम्ही पूर्ण करावं, अन्यथा तमाम शिवप्रेमीच्या वतीने, संभाजी आरमारच्या वतीने मोठं आंदोलन छेडण्यात येईल आणि ही सर्वस्वी जबाबदारी सोलापूर महानगरपालिका आयुक्त असू द्या, संबंधित ठेकेदार असू द्या, संबंधित अधिकारी असू द्या, या सर्वांची असेल. आज या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर शिवप्रेमींचा अंत न बघता लवकरात लवकर ते स्मारकाचं काम पूर्ण करावं अशी आम्ही महानगरपालिका यांच्याकडे निवेदनाद्वारे विनंती केलेली आहे.
निवेदन देताना शहर प्रमुख सागर टके, उपशहर प्रमुख राज जगताप, सरचिटणीस गजानन जमदाडे, जिल्हा संघटक अनिल कदम आदी उपस्थित होते.